नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. नुकत्याच यू एस एमधील बर्मिंगहॅम येथे झालेल्या वर्ल्ड पोलीस फायर गेममध्ये एकूण सतरा देशांच्या खेळाडूंनी भाग घेतला होता. त्यामध्ये केंद्रीय गोळा बारूद भंडार पुलगाव येथील खेळाडू व कलाल समाजातील मूळचे राजनापूर्णा येथील व सध्या अमरावती येथे वास्तव्यास असलेले श्री महा मनोहर महादेवराव कावरे यांनी आपल्या देशाचे प्रतिनिधित्व करून आपल्या देशाला व त्यांच्या डिपार्टमेंटला सिल्वर मेडल प्राप्त करून दिले. तसेच त्यांनी आजपर्यंत विविध प्रकारच्या प्रतियोगांमध्ये ट्रॉफी, मेडल असे अनेक प्रकारचे पुरस्कार त्यांनी प्राप्त केले. त्यांच्या या जिद्द, मेहनत व चिकाटीच्या कामगिरीबद्दल महाराष्ट्र कलाल कलार समाज संघटना अमरावती यांच्या कार्यकर्त्यांद्वारे त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा सपत्निक गौरव करण्यात आला. यामध्ये त्यांना शाल व श्रीफळ व बुके देऊन ते त्या तसेच त्यांना पेढा भरून गौरव करण्यात आला. यावेळी विदर्भ अध्यक्ष श्री संजय हटवार, अमरावती जिल्हा अध्यक्ष शहर शहर अध्यक्ष महेंद्र शेंडे, अमरावती शहर महिला कार्यकारिणीच्या अध्यक्षा श्रीमती अनिताताई कावरे, उपाध्यक्ष सौभाग्यवती वैशालीताई वैरखेडे गडे, इंजिनियर श्री शिवराज मांडकर, श्री धनराजजी मेश्राम, सौभाग्यवती सविताताई कावरे, सौभाग्यवती सविताताई हटवार, सौभाग्यवती अरुणाताई शेंडे, सौभाग्यवती दिव्याताई मेश्राम, कुमारी अनुराधा कावरे, कुमारी अंजली कावरे, चिरंजीव धीरज कावरे तसेच इतर समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
मी मोहन कावरे, माजी सैनिक, सतरा वर्ष देशाची सेवा केल्यानंतर दोन हजार नऊमध्ये रिटायर्ड झालो आणि दोन हजार तेरामध्ये मी केंद्रीय गोळाबारूद भंडार पुलगाव येथे फायर ब्रिगेडमध्ये ॲज ए फायरमॅन म्हणून मी सर्व्हिसला जॉईन झालो. रनिंग करण्याचा, सायकलिंग करण्याचा माझा हा जो शौक आहे, हा पूर्ण करण्याकरता मी कंटिन्यूज रनिंग आणि सायकलिंग करत राहतो आणि त्याच माध्यमातून मला म्हणजे स ऑल इंडिया फायर सर्व्हिस गेममध्ये आणि वर्ल्ड फायर गेममध्ये मला जाण्याचा चान्स मिळाला आणि मॅरेथॉनमध्ये पण मी सहभाग घेतलेला आहे. माझ्या मुली पण मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतात आणि त्याच्यातून सर्व मला हे मेडल मिळालेले आहे. यावर्षी लेटेस्टमध्ये मी वर्ल्ड पोलीस अँड फायर गेममध्ये बर्मिंगहॅम यू एस एला जाऊन आलेलो आहो. तिथे मला दोन सिल्वर मेडल प्राप्त झाले आहे, स्टेअर रन आणि अल्टिमेट फायर फायटरमध्ये. आणि मी आपणाला, मी समाजाला आणि देशाला पण एक स संदेश देऊ इच्छितो की आता नवीन जी मुलं मुली आहेत, पिढी आहे, ती मोबाईलच्या व्यसनी न जाता, रीलच्या व्यसनी न जाता त्यांनी थोडासा आपल्यासाठी, आपल्या स्वास्थ्याकरिता, आपल्या परिवाराकरिता वेळ द्यावा आणि त्यांनी पण सुद्धा रनिंग आणि सायकलिंग करावी, स्विमिंग करावी आणि आपलं स्वास्थ्य ठीक ठेवावं आणि देशाच्या रक्षणासाठी तुम्ही याच्यातून सहभाग घेऊ शकता. पोलीसमध्ये भर तुम्ही भरती होऊ शकता, मिलिटरीमध्ये तुम्ही जाऊ शकता. हा संदेश मी देऊ इच्छितो.
जिल्ह्या फायर गेममध्ये आपल्या समाजातील श्री मोहनराव महादेवराव कावरे यांनी आपल्या डिपार्टमेंटतर्फे इंटरनॅशनलमध्ये त्यांनी सिल्वर मेडल प्राप्त केलं. ही खरंच आपल्या समाजासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या समाजातला व्यक्ती इतक्या मोठ्या लेवलवर पोचणं म्हणजे हा सर्व समाजासाठी एक अभिमानाचा विषय आहे. आणि असेच अशीच प्रगती समाजातील आणखी कोणी करावी, यांनी यांच्या यांची प्रेरणा घ्यावी. व मागे असंच ऑलिम्पिकमध्ये आपल्याच समाजातील परंतु दुसऱ्या शाखेतील विद्यार्थिनी, त्यांनी नागपूरची होती ती, त्यांनी ऑलिम्पिकमध्ये प्रतिनिधित्व केलं होतं. खरंच असे असे जे व्यक्ती आहे जे आपल्या समाजातून अशा मोठ्या लेवलवर जातात, त्यांनी त्यांचं समाजातील इतरही बाकी विद्यार्थ्यांनी आणि बाकीच्या लोकांनी त्यांचं खरंच म्हणजे अनुभव त्यांचा त्यांच्यापासून शिकल्या पाहिजे काहीतरी. आणि आज महाराष्ट्र कलार कलार समाज संघटनेच्या वतीने आमचे विदर्भ अध्यक्ष संजूभाऊ हटवार, बाकी महिला भगिनी, आमच्या शाळा उपाध्यक्ष वैशालीताई, सर्वांच्या वतीने आज त्यांचा या ठिकाणी एक छोटे आणि सत्कार, विशेष पाहिलं तर त्यांचा हा सत्कार एक मोठ्या लेवलवर व्हायला पाहिजे होता, परंतु आजला समाज सर्वांनाच माहीत आहे की.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.